उठ मावड्या उठ, उठ की अगं गाबड्या उठ मावडी, अगं कपडे ओय अगं कपडे उठ,
संध्याकाळी पांघरू घालतात
ए अगं कपडे उठ की, ए ओय उबडो उठ की,
न्यायचं हातपाय झाकून राहते तर.
हे बी नुसतं माणूस बोललं तर उठत नाही.
अगं कपडे तुला उठायचं नाही का?
नाही, पण ते आंघोळ घातली या.
बाबडे उठ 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 तू उठ, झोपू नको तू उठ.
थांबा त्याला कॅप तसे का गाला वडायला हवा बघायला लागली. चल पिलो, आपल्याला बाहेर जायचं. हा बघते, चल आपल्याला बाहेर जायचे, बाहेर जायचे, बाहेर जायचे.
चलत जायचंय चला, एवढ्याला चलवीत नाही चला. एवढे चलत येतोस का तू? अगो कपडे येतोस का चलत तू? हं येतोस का? अगो कपडे.
घेतली.
तर आता आम्ही चाललो आमच्या वाघाला डोस द्यायला. आता तिसऱ्या महिन्याचा डोस आहे, पण साडेतीन महिन्याचा डोस आहे, पण पाच महिन्याला द्यायला, कारण नऊ जातीचा डोस द्यायचा. तर आता निघाला आता डोस द्यायला. काय काय बघतेस माझ्याकडे? बोलायलो मित्र तुला सुई टोचायची सुई खस खस टसायची का? टसायची टसायची तुला वडी
वागडे माझं हसतोय बांधली हसतोय माझा.
बबड बबड. त्या मिलिटरीचं हेल्मेट घातलं तर आहे. होय बबडे टसायची सुई खसकिन टसायची टसायची का खसकिन खसकिन टस का नको टसायची का नको?
थांबा घालून देते.
हो गोबडी उबडू
तुमच्याकडे बघू नका.
जायचं मग दिसते आमचा मावड हो गोबड.
थांब पिल्लू, सॉक्स घालू आपण.
बाहेर पाऊस पण नेमका चालू झालाय आता, जास्त नाही थोडाच आहे पण चालू झाला. तर छत्री घेऊन जा. बाहेर पाऊस असं चालू झालाय, कॅमेऱ्यात तर काय दिसना झालाय पण हाय पाऊस.
मोबाईल पिशवीत बघायला, पिशवीत मोबाईलच नाही.
आणि ज्योतीनं मी बसला ह्याच्यात त्या आठवत.
त्याला म्हणले माघारी आता मेडिकललाच विचारला.
मग मी म्हणलं आधी पिशवीत बघा.
आणि कुठं आलतो होता?
आणि मग अ कशाची त्या टायमाला दिसते माणसाने
आधी पण फाटकी पिशवी कशी दिसली नाही तुम्हाला?
मग कुठं होता कुठं?
घाबऱ्या ती वय
पिशवीतून आईच्या वटीत पडला होता.
हा, पिशवीतून पिशवी काढली, तिच्या वटीत पडला.
माझ्या वटीत. आणि मग मग पिशवीत बघितलं, वटीत कशाला बघतोय. आणि पुन्हा म्हणलं बघावं तरी,
काय चर्चा चालू आहे मग?
तर टपकून खाली घसरला.
तुझ्या मामाचा फोन हरपलता म्हणून.
मग असं जर हादारला ज्योती म्हणत्यात मेडिकल विचारला नाही म्हणलं ज्योती रोडवर माझ्या हातात दिलता तुम्ही. का ग
मम्मा बघत की तू फोनला जरा कसा व्हिडिओ काढायचा आपण?
अहो लक्ष होतं माझं, लक्ष होतं. मी मी तरी म्हणते मी दिलता आईच्या हातात, पण आताच्या आता कुठे गेला?
आणि मग बा माघारी मेडिकलला कसं निघालता हो?
मग आता दिसना झाल्यास मग काय? मग
पण ते
कशी
बरं ठीक आहे, बरं
अचानक
काढायची व्हिडिओ म्हणा मम्मा?
बरं जरी विसरला तर तितक्या गरीब मेडिकलला तरी राहणार
चला
राहत नाही तिथं.
का मोबाईल?
त्या मेडिकलवर नाही, जिथं हिचे डायपर घेतले होते तिथं.
का राहत नाही. दुसरा माणूस येऊन कुणी मुकाट्यात उचलून घेतला तर
बाबड्या असा व्हिडिओ काढायचा मम्मा आपण, मग सांग मला तू फोन हरपिलास तू, आपण कशी काढायची व्हिडिओ?
आमच्या पिल्लूचे व्हिडिओ. ओके चला उठा, झालाय कमी पाऊस. आमच्या मिस्टरांना लय आवडते पिल्लूला घेऊन चलायला. बमक्याला आमच्या आमच्या माहीला लय आवडते फिरायला. कसं बघत आहे? थांबा एक मिनिट. कशी बघत आहे वंचर, कशी बघत आहे, लय भारी वाटते बाहेर. हम्म, चला असं ते आणखीन.
हो हो हो. याचं कार्ड झालंय का? याच्या इकडे. ए ए ए बाई, इकडे बाई, ए बाई.
ही लहान आहेत, ह्यांना माहिती नाही ना काय करणार आहेत, म्हणून गप्प बसतात. कळणारी कसली आधी नाचतात.
ते बघ आधी ते बारीक पाच वर्षाचं
अहो, माझ्या शाळेत आली ना त्यांना शाळा माहिती.
चाललो आम्ही घरी. आमचा मऊ लय रडला. मग डोक्यावर टाक ना तिच्या.
हात अवघडलाय माझा घेऊन, म्हणून आता त्यांच्याकडे दिले. अरे पिल्लू, अगं माझी वाघ.
बोबडोला माझ्या, ओ बोबडो ओ बोबड, कुठं बघतोय की बोबड बाबा.
आता ज्योती गेली इथं दूध आणायला, मिरच्या घ्यायली आता काहीतरी.
तर आता आले होते गाडीकडे, कारण गाडी गाडीमध्ये औषधाची बॉटल आहे, औषधाची म्हणजे खोकल्याची बॉटल आहे, ती घेण्यासाठी आलतो. आमचे मिस्टर घेऊन गेले होते सोबत. काय बघता तुम्ही? अ काय बघता? अ बंब माझं काय बघतोय बोबड?
मम्मा काय करायलीस तू? मम्मा मम्मा काय करायली?
कुठे गेलं? काय काय घेतलंय का सगळं मी? बरं पिल्लू आता. नकटू नाक कसे झाले तर डोळे. सगळेजण खेळावा आमच्या पिल्लूला मिळून.
हम्म
आमचं बबड रडायला लागलोय. ओ इंजेक्शन दिलं, दुखायला लागले वाघाच आमच्या. टॉर्च धरायची तुला? टॉर्च धरायची बाबा, टॉर्च धरायची म्हणे.
आमचं लय गुणाच आहे बाई, थोडे मोठे इंजेक्शन दिले तरी बी आम्ही का बोल ना. हम्म
आहे का तिचं टॉर्च कडे लक्ष? काय अ काय काय काय
माही माही हं.
ए पिल्लू पिल्लू कशाला उलटी झाली बरं तू?
वागणं
पालत पडली. करा सरळ आता.
केलंय.
आम्ही घेतलाय आता चहा सगळ्यांना. पाण्यावर तर सगळे कपडेच कपडे येत.
हं. काढायची जा.
मग
नको राहू द्या, राहू द्या आता.
आमच्या पाण्यावर थोडे मोठे कपडे कशाला टाकला?
माही पाळले संडासी
पडला खोकुळा आमचा, खोकुळा पडला आमच्या.
त्या हातात दे. धर मग. खूप धर धर धर. हाती
किती इंजेक्शन दिले पिल्लूला? तीन तीन इंजेक्शन दिले तर तरी बी आमचं बंबड.
तीन तीन
अरे बाबा चहात
चहा टाकते का? धर
चहात आबाचा चहा
बुबड बुबड हमसो.
धर.
तेवढं नका हलवू.
हलवू नको तेवढं. धर मग.
ज्योतीनं दिलंय आम्हाला वाटीमध्ये खायला मकाचं कणीस, आणि ज्योती इथं बनवायली आता काय
आळूची पानं
आळूचे पानं.
हम्म इकडे. Look at here.
आई आबा ही इकडे खायले तर आणि माही इथं झोपली. सुमित बी आला आता. किती वेळ लागतंय अजून?
दहा मिनिटं. मला याचे भजी करायचे होते स्वीटकॉर्नचे.
Next time.